श्रोते हो नमस्कार मी कवी अरविंद म्हात्रे प्रख्यात कवी माडगुळकर यांची माहेर ही कविता मी घेऊन आलोय नदी सागरा मिळता पुन्हा येई ना बाहेर नदी सागरा मिळता पुन्हा येई ना बाहेर अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्याचे चेले नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून पुन्हा होऊ ले करू नदी वाजवी ते वाळा पुन्हा होऊ निले लेकरू नदी वाजवी ते वाळा पान्हा फुट तो डोंगरा आणि येतो पावसाळा आणि येतो पावसाळा धन्यवाद